हॉटस्पॉट बनलेल्या चाणक्य चौकातून कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी तिघांच्या आवळल्या मुसक्या. कुपवाड पोलीस ॲक्शन मोडवर. कुपवाड शहरातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ॲक्शन मोडवर आले असून रात्रीचं पेट्रोलिंग जोरात सुरू केलंय. शहरातील अतिसंवेदनशील भागात तसेच हॉटस्पॉट असलेल्या ठिकाणावर पोलिसांनी करडी नजर ठेवली असून रात्रीच्या अंधारात संशयितरित्या फिरणाऱ्यांची धरपकड सुरू केली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, कुपवाड शहरातील हॉटस्पॉट पडलेल्या चाणक्य चौकात एमआयडीसी पोलिसांचं पथक पेट्रोलिंग करत असताना नयन वजीर तलवार वयवर्ष चोवीस, राहणार मुजावर प्लॉट सांगली, सध्या राहणार गंगानगर पहिली गल्ली सांगली व सुदर्शन सुनील यादव वयवर्ष तेवीस, मूळ राहणार फॉरेस्ट ऑफिस जवळ भोसे, तालुका मिरज, सध्या राहणार सेंट्रल हायस्कूल मागे वारणाली सांगली हे गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशानं आपल्या कब्जात प्रत्येकी एक धारदार एडका बाळगलेल्या स्थितीत मिळून आले. पोलिसांनी दोघांना अटक केली असून अधिक तपास हवालदार गोरे करत आहेत. दुसऱ्या एका घटनेत चाणक्य चौकामध्ये चोरीसारख्या दखलपात्र अपराध करण्याच्या उद्देशानं झाडाच्या आडोशाला अंधारात लपून बसलेल्या श्रीकृष्ण उर्फ गोट्या शंकर कलेढोणे वयवर्ष सत्तावीस, राहणार देशिंग, तालुका कवठेमहांकाळ, सध्या इंदिरानगर पहिली गल्ली जयभीम कट्ट्याच्या जवळ सांगली याला गजाआड केला आहे. या घटनेचा अधिक तपास हवालदार माने करत आहेत.